नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत की रेशीम संचालनालय नागपूर यामध्ये बघा पदांचा आकृतीबंध निश्चित करण्याबाबत तपशील माहिती मिळालेली आहे. याच्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया की कोणकोणते पदांचे नावे आहेत जे की मंजूर करण्यात आलेले आहेत आणि ही जी जाहिरात प्रसिद्ध कधीपर्यंत होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओची माहिती आणि लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, रेशीम संचालनालय नागपूर यांच्या आस्थापनेवरील पदांचा आकृतीबंध निश्चित करण्याबाबत जे की बघा याच्याबद्दल माहितीचा तपशील मिळालेला आहे. तुम्ही इथं बघू शकता की जे की शासन निर्णयाकडून जी आर जे प्रसिद्ध करण्यात आलेला होता, त्याची जर बघितली तर नवीन पदनिर्मिती जे आहे ते प्रस्तावित करण्यात आलेली आहे. आता तुम्ही जर बघितली तर बघा, तुम्हाला रेशीम संचालनाच्या स्थापनेच्या वेळी रेशीम उद्योगाच्या विकासासाठी विविध आस्थापनांवर वेळोवेळी निर्माण करण्यात आलेली पाचशे चार पदे उक्त शासन निर्णयातील तरतुदीनुसार रेशीम संचालनालयाकडे वर्ग करण्यात आली होती. आता त्याबद्दल कोणकोणती पदे आहेत त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी बघा यामध्ये काय माहिती दिलेली आहे की बघा, जिल्हा ठाणे येथे नवीन जिल्हा रेशीम कार्यालय निर्मितीसह सदर कार्यालयासाठी सहा नवीन पदे मंजूर करण्यात आली आहेत. त्यानुसार रेशीम संचालनालय नागपूर अंतर्गत एकूण तीनशे एकोणऐंशी पदे मंजूर आहेत. बघा यामध्ये क्लिअरली यामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की तीनशे एकोणऐंशी जे पदे आहेत ते मंजूर करण्यात आलेली आहेत. आता ती पदे कोणकोणती आहेत त्यामध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया आणि ही जी जाहिरात आहे ते कधीपर्यंत प्रसिद्ध होणार आहे. आता बघा, नागपूरमध्ये जर बघितलं तर आकृती बंद याची माहिती मिळालेली आहे. लगेच तुम्हाला याची जाहिरात पण प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आता मी तुम्हाला कधीपर्यंत ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे याची पण माहिती देणार आहे. त्याआधी बघा आपण पदांचे नाव त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती बघूया की कोणकोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत. यामध्ये संपूर्ण माहिती यामध्ये सांगितल्या गेलेली आहे. आता बघा, ही जी पी डी एफ आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. आणि माझ्या Telegram चॅनलची जी लिंक आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता. आता बघा, तुम्हाला नियमित पदे, पदनाम, वेतन श्रेणी, मंजूर पदे, विभागाचा प्रस्ताव, उच्चस्तरीय सचिव समितीची मंजुरी यामध्ये संपूर्ण माहिती दाखवण्यात आलेली आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण तर बघा, संचालकसाठी जर बघितलं तुम्हाला वेतन श्रेणी पण बघू शकता तुम्ही दाखवण्यात आलेली आहे. आता आपण मंजूर पदे जर बघितली तर एक तुम्हाला मंजूर पदे दिसून येणार आहे. उपसंचालकसाठी दोन मंजूर पदे तुम्हाला यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. सहाय्यक संचालकसाठी बघा तुम्हाला चार मंजूर पदे दाखवण्यात आलेली आहे. रेशीम विकास अधिकारी श्रेणी वन साठी बारा मंजूर पदे दाखवण्यात आलेली आहे. रेशीम विकास अधिकारी श्रेणी टू साठी एकवीस पदे जे आहेत म्हणजेच की मंजूर करण्यात आलेली आहेत. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी जर बघितलं आपण तर खूप चांगल्या जे मंजूर पदे तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे. पंचावन्न तुम्हाला मंजूर पदे यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. वरिष्ठ क्षेत्र नि प्रयोगशाळा सहाय्यकसाठी एकतीस जागा ज्या मंजूर झालेल्या आहेत. प्रयोग निर्देशकसाठी चौदा जागा झालेल्या आहेत. क्षेत्र सहाय्यकसाठी बघा तुम्हाला एकशे चौदा म्हणजेच की सर्वाधिक जर बघितलं आपण तर क्षेत्र सहाय्यकसाठी तुम्हाला मंजूर पदे एकशे चौदा दाखवण्यात आलेली आहेत. मेकॅनिकसाठी जर बघितलं तुम्हाला तर एक जागा मंजूर झालेली आहे. इलेक्ट्रिशियन वीज तंत्रीसाठी एक जागा मंजूर झालेली आहेत.
रेअरिंग ऑपरेटिव्हसाठी जर बघितलं तर सहा जागा तुम्हाला इथं मंजूर करण्यात आलेली आहेत. बघा तुम्हाला यामध्ये संपूर्ण म्हणजेच की बघा पदवीपासून तर दहावीपर्यंत जेवढे काही पदाचे नाव आहे यामध्ये दाखवण्यात आलेले आहे. त्यासोबतच बघा तुम्हाला हे जे मेकॅनिक, इलेक्ट्रिशियन, वीज तंत्री हे तुम्हाला I T आयचे पदे जे आहे म्हणजेच की ज्या कोणाचा विद्यार्थ्यांचा I T I झालेला आहे त्यांच्यासाठी पदाचे नावं तुम्हाला यामध्ये दाखवण्यात आलेले आहे. ते पण विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकता. आणखी जर बघितलं आपण खाली तर बघा प्रयोगशाळा परिचर रेअरसाठी जर बघितलं तर दहा मंजूर पदे यामध्ये झालेली आहेत. लेखाधिकारीसाठी जर बघा एक जागा आहेत, वरिष्ठ अधीक्षकसाठी दोन जागा मंजूर झालेल्या आहेत, अधीक्षकसाठी तीन जागा झालेली आहेत, वरिष्ठ सहाय्यकसाठी सोळा जागा तुम्हाला इथं मंजूर करण्यात आलेली आहेत. लिपिक टंकलेखकसाठी जर बघितलं तर सतरा जागा यामध्ये झालेल्या आहेत मंजूर. आता बघा जे कोणी विद्यार्थी लिपिक टंकलेखक वरिष्ठ सहाय्यकसाठी अप्लाय करतील त्यांच्यासाठी बघा तुम्हाला सोळा सतरा जागा यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत, जे की मंजूर करण्यात आलेल्या आहेत. यासाठी बघा ही जाहिरात कधीपर्यंत पण प्रसिद्ध होऊ शकते, म्हणून तुम्ही आतापासूनच तयारीला लागून जा. त्यानंतर बघा वाहन चालकसाठी बारा जागा यामध्ये मंजूर करण्यात आलेल्या आहेत. शिपाईसाठी बघा छप्पन जागा तुम्हाला इथं मंजूर करण्यात आलेल्या आहेत. आता बघा शिपाई वाहन चालकसाठी जर बघितलं तुम्हाला तर जास्त नाही तर दहावी पास वरती ही पदभरती निघणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. टोटल जर बघितलं आपण तर बघा तीनशे एकोणऐंशी तुम्हाला इथं पदे ज्या मंजूर करण्यात आलेली आहेत नागपूरमध्ये. आणखी बघा यामध्ये खाली काय सांगण्यात आलेलं आहे की बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाची सेवा जे की वाहन चालक आणि शिपाई चोपन्न पदे यामध्ये तुम्हाला मनुष्यबळ संख्या यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. ज्या यामध्ये बघा वाहन चालकची मनुष्यबळ संख्या बारा आणि शिपाईची बेचाळीस अशी करून एकूण चोपन्न तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे. संपूर्ण माहितीचा तपशील जे आपण यामध्ये बघितलेला आहे की कोणकोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत. त्यानंतर बघा त्या संदर्भात खाली यामध्ये काही माहिती दाखवण्यात आलेली आहे, तुम्हाला इथं बघू शकता. संपूर्ण जे आहे तुम्हाला इथं बघू शकता की सर्व जे माहिती आहे आपण यामध्ये बघितलेली आहे, जे की तुम्हाला मी आधीच सांगितलेली आहे. आता बघा याची जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होऊ शकते तर बघा तुम्हाला येत्या काही महिन्यामध्ये बघा आता आकृती बंद झाल्यानंतर लगेच तुम्हाला एक ते दीड महिन्यामध्ये जर बघितलं तर याच्या वॅकन्सी बद्दल म्हणजे नवीन अपडेट येणार आहे. जशी माझ्यापर्यंत काही नवीन अपडेट याच्याबद्दल येणार तशी मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती किंवा Telegram चॅनलवरती अपडेट करणार आहे. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि Telegramला लगेच जॉईन होऊन जा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत येणे गरजेचे आहे. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही प्रत्येक व्हिडिओची माहिती तुम्ही घेऊ शकता. आता बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमची मदत करू शकेल. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.